प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी सय्यद बाबा चौक येथे सर्व संगमनेरकरांना हार्दिक निमंत्रण. ध्वजारोहण अॅडव्होकेट शरीफ पठाण यांच्या शुभ हस्ते.
मित्रांनो, जसं आपल्याला माहीत आहे, खूप वर्षापासून आपले जानी सेठ, अब्दुल्ला चौधरी हे लोक आधी सय्यदबाबा चौकात प्रजासत्ताक दिन, गणतंत्र दिन हे साजरा करायचे. आता पुढची पिढी म्हणजे जबीरभाई आणि शफी तांबोळी बरोबर मी होतोच त्यांच्या, आम्ही करत होतो. आता प्रत्येक वर्षी आम्ही नवीन आपल्या समाजसेवक जो असतो त्याच्या हाताने ध्वजारोहण करत असतो. आता यावेळेस आम्हाला शहबाजभाईने एक नवीन नाव सुचवलं, तर पुढचे गप्पा आपण शहबाजभाई बरोबर. शहबाजभाई, आता कोणाच्या हाताने करायचं विचार?
नंदू शेठ, हा कार्यक्रम काही आपण पहिल्यांदा नाही घेत आहे.
हे 20-25 वर्षापासून झालेलं आहे.
याच्या अगोदर 20 वर्षापूर्वी एकता सोशल ग्रुप या नावाने आम्ही रईसभाई यांच्या संग काम केलं. त्याच्यानंतर लब्बाई ग्रुपनी आम्ही काम केलं. तर हे काम फळ वाटप, नाश्त्याचं, हे पोरांना हे चालूच राहायचं.
हे चालूच असतं.
पण आता जर मध्यंतरी काय झालं की चौकात जरा येणं जाणं आमचं कामानिमित्त जरा बाहेर असल्यामुळं येणं कमी झालं.
तर ते काम थोड्या दिवस
आता आमचे भाऊ ॲडव्होकेट शरीफ पठाण, ॲडव्होकेट आसिफ शेख यांनी परत या योजनेला चालना द्यावा म्हणून त्यांनी लोकांना जोडायचं काम सुरू केलं.
चांगली गोष्ट आहे ना. काही दिवस काही दिवस काही दिवस शफीभाई, जबीर भाईंनी पण काम सांभाळलं. आता
असे लई लोक होते. ते मागच्या काळात गेले तर तुम्ही आशिष भाई कलर सेंटर, त्यांनी बी काम केलं.
तर आता मला हे सांगा.
त्याच्यानंतर उमर भाई बेग यांनी बी काम केलं. तो कुणी एक माणूस या कामावर डिपेंड नव्हता.
ठीक आहे, साहेब, आताचे पाहुणे कोण आहे ते सांगा.
जसं जसं टाइम आत्ताचे पाहुणे म्हणजे अख्खं गाव आहे, हा समाजाचा आहे.
अहो, ध्वजारोहणचा पाहुणा असतो तो. कोणाच्या
ध्वजारोहणचा पाहुणा तसं आम्ही नेमलेला आहे ॲडव्होकेट शरीफ पठाण यांना.
अच्छा, आपले कुरण रोडचे.
कुरण रोडचे ॲडव्होकेट शरीफ पठाण हे ध्वजारोहण करतील.
तर आता मला हे सांगा तुम्ही का तुमचं नियोजन काय काय आहे?
आमचं नियोजन सकाळी 8 वाजता 8:30 वाजता ध्वजारोहण झालं. त्याच्यानंतर नाश्त्याचा प्रोग्राम आहे, पोरांना फळ वाटप आहे, आलेले पाहुण्यांना शाळेचे जे पोरं येतील त्यांना फळ वाटप कार्यक्रम आहे.
अच्छा, शाळेचे पोरं येतात.
येणारे पाहुण्यांना नाश्त्याचा प्रबंध आपण केलेला आहे. त्याच्यात व्हेज समोसा आहे, जिलेबी आहे.
जर मला हे सांगा ना, देशभक्ती गीत वगैरे त्याच्यासाठी बँड वगैरे काही?
चहा आहे. साहजिक आहे, साहजिक आहे. देशभक्ती तुम्हाला चौकाचं वातावरण 8:30 वाजता पाहायला मिळेल का अख्खा तिरंगामय होऊन जाईल चौकाचं वातावरण.
म्हणजे तुम्ही चौकामध्ये झेंडे वगैरे लावणार आहे?
झेंडा एकच आहे, तिरंगा.
एकच.
त्याच्यानंतर कोणता झेंडा लावणार नाही. पण जे बँड राहणार आहे.
बँड वगैरे आणणार आहे का?
त्याच्यानंतर आपल्या राष्ट्रगीतासाठी आम्ही बँडचा प्रबंध करणार आहे.
अच्छा अच्छा
आलेले वक्ते काही बोलतील.
आणि अजून काही प्रमुख पाहुणे आले, त्यांचे पण भाषणं वगैरे होतील त्याच्यात.
साहजिक आहे, त्याचा आम्ही आतापर्यंत ते लिस्ट तयार केली नाही. जसं उद्या सगळं आमचं नियोजन होईल, तुमच्या माध्यमातून आम्ही परत लोकांना आवाहन करू, कोण भाषण करणार आहे, कोण प्रमुख पाहुणे आहे, कोण उपस्थित राहणार आहे. उद्याच्या बातमीमध्ये तुम्हाला सगळं कळू आम्ही.
चला तर मित्रांनो, आता आपल्याला एक चेंज दिसणार आहे का प्रजासत्ताक दिन. मला वाटतं हे नियोजन अजून काहीतरी असणार आहे, थोडंसं त्यांनी सरप्राईज ठेवलेलं दिसतं मला. हे काही खुलून बोलत नाही साहेबाज भाई, तरी पण जे जे त्यांनी सांगितलं ते खूप छान नियोजन केलेलं आहे. आणि ॲडव्होकेट शरीफ पठाण यांच्या हाताने ध्वजारोहण होणार आहे. त्यांच्याबरोबर आसिफ शेख असणार आहे, आमचे अल्ताफभाई असणार आहे मच्छीवाले, शाकीर मस्तान भाई ते पण असणार आहे. अजून खूप सारे मित्र आहे आमचे, रफिक भाई बोंबिलवाले, मी असणार आहे, आदिल भाई आमचे
आदिल खालिक आहे,
याकूब तांबोळी आहे.
खाली, त्याच्यानंतर याकूब तांबोळी, चौकातले चौकातले खूप सारे व्यापारी वर्ग वगैरे, आमचे मित्र परिवार आणि
याकूब तांबोळी आहे, चौकातले व्यापारी आहे, समस्त मुस्लिम समाज आहे.
मोगलपुरा ट्रस्ट आहे.
मोगलपुरा ट्रस्ट पण याच्यात येणार आहे.
ते ट्रस्टी.
आम्ही सगळ्यांना आमंत्रण दिलेलं आहे. एखाद्या वेळेस कोणी दुसऱ्या ठिकाणी जात आहे तर त्याच्यामुळे एखादा माणूस कमी जास्त होऊ शकतो, कारण सगळीकडेच प्रोग्राम असतात. बेंगलोरमध्ये पण खूप सारे प्रोग्राम होतात, तर त्याच्यासाठी थोडंसं टाईमचं ॲडजस्टमेंट ठेवलेलं आहे. 8:30चं, त्यांचं 9चं आहे वाटतं.
8:30चा टाइम ठेवलेला आहे. हा,
तर आम्ही प्रयत्न करणार आहे का जास्तीत जास्त लोक यायला पाहिजे ध्वजारोहणाला आणि स्वतंत्र सॉरी प्रजासत्ताक दिन एकदम दिमाखात साजरा होणार आहे असं तर मला वाटतं साहेबाज भाई तुमच्या बोलण्यावरून.
एकदम खरी गोष्ट आहे.